नमस्कार मित्रांनो, मक्यासाठी तणनाशकं कुठली वापरली पाहिजे जेणेकरून माझा सगळे गवत जाईल, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. वेगवेगळे तणनाशकं बाजारामध्ये आहेत चांगल्या चांगल्या कंपनीचे, त्याच्यापैकी काही मी इथे ठेवलेली आहेत. याचा अर्थ असा नाही की हीच भारी आहेत, अजून जी तणनाशकं माझ्याकडे नाही आहेत तीही भारी आहेत असा विषय नाही. पण मित्रांनो थोडक्यात जवळपास जी कंटेन आहे मी सगळं मेन मेंटेन केलेलं आहे. कुठला तणनाशक कधी वापरायची याची थोडक्यात माहिती मी सांगतो आणि कसं वापरायचं आणि किती वापरायचं. इथे थोडंसं चुकतं माणूस आणि मग साजेसे रिपोर्ट येत नाहीत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं हे तणनाशक घेऊ मित्रांनो. हे प्रीमिक्स तणनाशक आहे सिजेंटा कंपनीचा कॅलरीज एक्स्ट्रा म्हणून. याच्याने सगळ्या प्रकारचे गवत जातात महाराज, फक्त ते शिप्पी आणि बेटे चिपके गवत ज्याला म्हणतो ते जात नाही, किंवा छोटं गवत राहिलं तर जातं, मोठं गवत याच्याने जात नाही मित्रांनो. याचं प्रमाण जे आहे एकशे चाळीस मिली प्रति पंपाला पंधरा लिटरच्या पाण्याला घ्यायचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये दुसरं कुठलं स्टिकर वगैरे टाकायची गरज नाही. या पद्धतीने मका तुमचा दोन ते तीन पत्त्यावर असेल तर तुम्ही मारू शकता. नंतर नंतर मित्रांनो हे जे आहे याच्याबद्दल आपण माहिती घेतली. आता दुसरं जे आहे हे आहे मित्रांनो लॉडिस. हे प्रत्येकाला माहीत असेल कारण की सुरुवातीला हे तणनाशक खूप गाजलं, म्हणजे सुरुवात जवळपास तणनाशकाची बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यापासून केलेली आहे. तर हा लॉडिस बरोबर एक ॲट्राजिनचा पुडाही येतो, मी तिथे ठेवलेला नाहीये. तर याची वापरण्याची पद्धती मी सांगून देतो. हे पण दहा पंपाचं आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर मित्रांनो ही बॉटल येते लॉडिस म्हणून, अशा दोन बॉटल निघतात आणि एक ॲट्राजिनचा पुडा येतो. तर इथे काय करायचंय मित्रांनो, नऊ लिटर पाणी घ्यायचं आहे. नऊ लिटर पाण्यामध्ये ही एक बॉटल टाकायची आहे छोटीवाली, हे स्टिकर आहे, आणि एक ॲट्राझिनचा पुडा टाकायचा आहे मित्रांनो, जो याच्याबरोबर येतो फुस्ट नावाने. एकजीव करून घ्यायचं सोल्युशन, तो एक गल्लास एका पंपाला टाकायचा आणि हे चाळीस मिली वरनं त्या पंपामध्ये टाकायचा. अशा पद्धतीने मारायचं. मित्रांनो आपण काय चुकी करतो, हे सगळं एकजीव करून देतो आणि टाकत बसतो, तिथे अपेक्षित रिपोर्ट येत नाहीत. मग कंपनी म्हणते तुम्ही असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. मग हे थोडं मिश्रण करताना अशी काळजी घ्यायची. याच्या धर्तीवर हेच घटक वालं मिक्स आणलेलं आहे कंपनीने. हे दोन दोन तीन तीन बॉटल मिक्स करायचं काम नाही. हे टोरी सुपर म्हणून मागच्या वर्षी लॉन्च झालेलं आहे मित्रांनो. तर इथे काय केलेलं आहे, इथे ॲट्राजिन आणि टेम्बोट्रिऑन असे वेगवेगळे टाकावं लागत होते. एक पुढे ॲट्राजिनचा आणि छोटी बॉटल मी जी सांगितली ती, तर इथे दोघं मिक्स केलेले आहेत. तर हे काय करायचं मित्रांनो, हे पूर्ण ओतून द्यायचं बादलीमध्ये आणि याच्याच मापाचे नऊ ग्लास टाकायचे आहेत आणि एक पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि एक ग्लास पाणी एका पंपाला टाकायचं. याच्यामध्ये बी स्टिकर दिलेला आहे महाराज, याच्यामध्ये बी स्टिकर दिलेला आहे. तर हे स्टिकर वापरताना काय करायचं मित्रांनो, हे स्टिकर आहे चारशे एम एलचं, तर चाळीस मिली प्रति पंपाला हे वरून टाकायचे. सेम अशी केमिस्ट्री आहे, पण याच्यामध्ये ॲट्राजिन टाकायची गरज नाही, ॲट्राजिन प्रीमिक्स आहे.
तर हे तिसरं झालं मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचे जे आहे ते आहे नवीन केमिस्ट्रीवालं मित्रांनो, ते म्हणजे हे रोसेंट्रा म्हणून किंवा टेरॉक्स म्हणून किंवा बी एस एफचं टिंजर मेन येतं किंवा एलाइट येतं पी आयचं. हे जे गाय आहे महाराज, हे मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी असं आम्ही असं नोटीस केलेलं आहे की ते चिपके गवत जे आहे फार्मरच्या सांगण्यानुसार ते चिपके गवत बी ह्याच्याने चांगल्या प्रकारे कव्हर होतं. तर थोडासा यांचा वापर थोडा वाढलेला आहे इतरांपेक्षा. तर मित्रांनो बाकी तर सगळे सेम मारतात असा विषय नाही, पण हे चिपके गवत मरतं असं शेतकरी सांगतो मित्रांनो. तर इथेही काय करायचं आहे, याच्यासोबत ही कंपनी ॲट्राजिनचा पुडा देते. तर नऊ गल्लास पाण्यामध्ये एक ॲट्राजिनचा पुडा टाकायचा. सेम ही बॉटल येते, ही बॉटल टाकायची. आणि हे जे मोठी बॉटल आहे महाराज, ही स्टिकर म्हणून येते. तर हिला काय करायचं आहे महाराज, तीस मिली वरून पंपाला टाकायचं आहे. म्हणजे दहा ग्लासचं सोल्युशन तयार केलं तुम्ही, एक ॲट्राजिनचा पुडा आणि हे आणि हे तयार केल्यानंतर एक ग्लास एका पंपाला टाकायचा पंधरा लिटर पाण्याच्या, आणि हे तीस मिली टाकायचा महाराज. सेम त्याच घटकवाला हे आहे, त्याच घटकवाला इलाइट आहे, त्याच घटकवाला टिंजर आहे. अशा पद्धतीने तुम्ही मक्यामध्ये मका तीन तीन चार चार पत्त्याचा झाल्यानंतर तुम्ही मारू शकता. तुम्हाला एकदम छान आणि सुपर रिपोर्ट येतील महाराज. माहिती आवडली असेल तर तुम्ही ऐकत बसता, सबस्क्राईब किंवा फॉलो करत नाहीत, फॉलो करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.